गरिबाची लेक झाली पोलीस उपनिरीक्षक, आष्टीत होतंय तिचं जोरदार कौतुक. कन्या शाळेत मदतनीस म्हणून काम करत आपल्या मुलीला काहीतरी बनवायचं ही जिद्द मनात ठेवून तिने आपल्या मुलीला पोलीस उपनिरीक्षक बनण्याचं स्वप्न साकार करून दाखवलंय. त्यामुळे आई अनमुलीच्या मेहनतीला खऱ्या अर्थाने सलाम करावे अशीच काहीशी यशोगाथा आष्टी शहरामध्ये समोर आली. त्याचं झालं असं की बीड जिल्ह्याच्या आष्टी शहरातील आझादनगर भागातील जिद्दी मुलीने वडील हयात नसताना स्वकष्टाने घराची जेमतेम परिस्थिती असताना एम पी एस सीद्वारे थेट पी एस आयच्या पदाला गवसणी घातली आहे. उझमा सलीम शेख, घरची जेमतेम परिस्थिती, आई आष्टी येथील कन्या शाळेत शालेय पोषण आहारात भात शिजवण्यासाठी जाते. घरात लायब्ररी नाही. जिद्दीवर लढण्याचे असलेले मनोबल याची उत्तुंग साथ घेत अखेर उझमा शेखने पाच वर्षाच्या संघर्षाला विराम देत पी एस आय बनण्याचा मान मिळवला आहे. नुकत्याच ऑनलाईन झालेल्या निकालात उझमा शेख पोलीस खात्यात एम पी एस सीद्वारे घेण्यात आलेल्या परीक्षेत घवघवीत यश मिळवले असून तिची पी एस आय पदी निवड झाली आहे. उझमा शेख ही आष्टीच्या आझादनगर भागात राहते. प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद कन्या शाळेत घेतले, तर पुढील महाविद्यालयीन शिक्षण तिने बी डी हंबर्डे महाविद्यालय आष्टी येथे झाले असून बारावीपासून तिच्या मनात होतं की तिला पी एस आय व्हायचे स्वप्न होते. मात्र हे स्वप्न कसे पूर्ण करणार यासाठी तिने खडतर प्रवास करत योग्य अभ्यास, नियोजनबद्ध अभ्यासाद्वारे एम पी एस सीद्वारे घेण्यात आलेल्या पी एस आयच्या परीक्षेत घवघवीत यश मिळवले आहे. याबाबत उझमा शेख यांच्या मातोश्री आष्टीतील कन्या शाळेमधील मुलींना भात शिजवण्याचं काम करतात. त्यांच्याशी आज मराठीने साधलेला संवाद याबाबत ते बोलताना नेमकं काय म्हणाले पाहूया सविस्तर. कन्या शाळेमध्ये च्या मदतनीस म्हणून महिला काम करतायत. अगदी सामान्य कुटुंब, आई नाही, वडील नाही, भाऊ नाही, पती पण वारलेले. सत्तावीस वर्षापासूनचा त्यांचा संघर्ष सुरू आहे आणि याच संघर्षामधून त्यांनी आपल्या मुलीला पोलीस उपनिरीक्षक बनवले. त्यामुळे आष्टी आणि परिसरातल्या नागरिकातून तिचं मोठं कौतुक होत आहे. आपल्यासोबत त्या मातोश्री आहेत, त्यांना विचारू.
सलीम शेख मला मला दिलेलं होतं नगरमध्ये. माझे मिस्टर वा वारले. वारल्याच्या नंतर माझी मुलगी चार महिन्याची होती. मी इथं आले. इथं आल्यावर माझ्या वडिलांनी काय मला बाहेर कामाला वगैरे जाऊन दिलं नाही. पण आमची इथली पण आर्थिक परिस्थिती थोडी वाईट हो असल्यामुळं मग मी थोडंसं बाहेर काम केलं, धुणे भांड्याचं, माझ्या वडिलांना न सांगता. चौसच्या इथं काम केलं मी ते. मग ते करता करता इथं पिशव्या भरायचं काम आलं, तांदळाच्या पिशव्या भरायचं. मग ते कामाला आम्ही लागलो. ते काम करता करता परत मग पोषण आहारचं काम आला. कन्या शाळामध्ये पोषण आहारचा योजना आली. मग त्या शाळेमध्ये मी कामाला लागले. मग तिथून पुढं माझ्या मुली मोठ्या मोठ्या होत झाल्या. मग ते पहिलीला मी इथंच त्यांना टाकलं. पहिली माझी मुलगी चार वर्षाची होती, ते त्याला मी इथंच ॲडमिशन घेतलं. त्याच्यानंतर माझ्या दुसऱ्या मुलीचं मी इथंच ॲडमिशन घेतलं. त्यांचे दहावीपर्यंत शिक्षण इथंच झालं. जिल्हा परिषदमध्येच त्यांचं शिक्षण झालं.
हं.
परत मग असं करता करता मग माझी मुलगी कॉलेजला गेली. हंबर्डे कॉलेजमध्ये तिचं ग्रॅज्युएशन झालं.
हं.
ते करता करता एक इथं शेख पी एस आय म्हणून आलते भैया, ते माझे मावशीचे कुणी नातेवाईक होते, ते आले घरी.
हं.
त्यांनी तिचे हँडरायटिंग, ते मी काय अनपढ बाई आहे, मला काही कळत नाही आहे त्यातलं.
बरोबर.
त्यांनी ते पाहिलं आणि त्यांनी ते पाहिल्याच्या नंतर ते म्हणले, तुमची मुलगी तर खूप म टॅलेंट आहे भाभी, तुम्ही एक काम करा, तुमच्या मुलीमध्ये इतकं टॅलेंट आहे की ते काही नाही तर काही करू शकते, माझी हे आहे गॅरंटी.
हं. हं.
त्यांनी असं म्हणल्याच्या नंतर ते तर त्याच्यामुळे म्हणजे तिला ते शिक्षणाची इच्छाच होती.
पण
तर त्या सरांनी तिला ते पाचशे साडेपाचशे रुपयाचा एकनाथ तात्याचा टोकळा आणून दिला. त्याने ते वाचला. त्याने ते वाचल्याच्या नंतर त्याच्या डोक्यात ते फिट झालं. म्हणले ते पी एस आय मामाने जे बी सांगितले ते खरं सांगितले आणि माझी इच्छा आहे की मला हे करायचंय, पण हे जर शिक्षण मम्मी इथं नाही आहे, आपले पैशाची अशी अशी हे आणि त्याचं पूर्ण शिक्षण आहे ते पुण्यामध्येच. मी म्हणलं तुला तुझी इच्छा आहे तर मी खंबीर आहे तुझ्या पाठीशी, तू पुण्याला जा. मग तिथून पुढं आम्ही निर्णय घेतला. राख सरांची आम्ही
लस.
परिचय घेतला. राख सरांनी मला मार्ग दाखविला. राख सरांनी मला त्यावेळेस पाच हजार रुपये दिले. म्हणले भाभी अजून काय गरज पडन मी तुम्हाला ते पैसे देऊ शकतो, पण मला त्यांची पैशाची काही गरज नाही पडली. मी बंधन बँकेमधून पन्नास हजार रुपये लोन उचलला आणि ते पंचावन्न हजार रुपये घेऊन मी पुण्याला गेले.
हं.
मग तिथं गेल्यावर मला तिथं पंचेचाळीस हजार रुपये भगीरथ अकॅडमी, मला ते नाव घेता येत नाही आहे, त्याच्यामध्ये मला पंचेचाळीस हजार रुपये त्यांनी फी सांगितली.
वगैरे. हं, बरोबर.
मग असं तसं करून काही थोडेफार पैसे कमवून चाळीस एक हजार रुपये आम्ही तिथं भरले.
हं.
तिथून पुढं ते हॉस्टेल बिस्टलचं आम्ही हे केलं. तिथून पुढं मग अजून पैशाची मला अडचण आली. मग माझी मैत्रीण आहे छाया, त्या म्हणल्या सायरापा तुम्ही मागं सरू नका, मी तुमच्या मागं आहे.
हं. हं.
मग तिने मला पन्नास हजार दिले. मग त्या पन्नास हजारमध्ये मी तिथं पुण्यामध्ये त्याची सगळी सोय केली आणि दोन हजार अठरामध्ये मी तिथं तिला सोडलं.
हं.
तिथून पुढं त्याने ते म्हणजे तिचं ग्रॅज्युएशन बी नव्हतं झालं, त्याने ते पूर्ण केलं, शिकायचं चालू केलं. मग तसं करता करता लॉकडाऊन आला. लॉकडाऊनमध्ये दोन वर्ष गॅप पडला, त्याच्यामध्ये त्याचं ते ग्रॅज्युएशन झालं. त्याच्यानंतर दोन हजार वीसमध्ये तिने ती परीक्षा दिली नाही का, आणि ते प्रीतीची निघाली.
हं.
आनंद वाटतो सर.
हं.
बीड जिल्ह्याच्या आष्टी शहरातील एका मुस्लिम कुटुंबातील अगदी हातावरचे पोट असणारे आपण बघू शकतो, त्यांच्या मातोश्री माझ्या पाठीमागे आहेत. भात शिजवण्याचं ते काम करतात गेल्या काही दिवसापासून आणि त्यांनी अशा कष्टातून आपल्या मुलीला शिकवून ती पोलीस उपनिरीक्षक झाली. आपल्यासोबत त्यांच्या आई आणि मात त्यांच्या मैत्रिणी आहेत, त्यांनी ज्यांना मदत केली त्यांना विचारू. काय सांगाल मावशी की तुम्ही तुमच्या मैत्रिणीला मदत केली त्यामुळे आज ती मुलगी पोलीस झालेली आहे, काय वाटतं तुम्हाला? पुढे या.
आज मला इतका आनंद होतो की माझी स्वतःचीच मुलगी येते, कारण तिची मम्मी माझी मैत्रीण नाहीये, माझी आम्ही सख्या बहिणीसारखं राहतो.
पुढे या. बर.
हा, त्यांची मुलगी काय आणि माझी मुलगी काय वेगळं नाहीये. त्याच्यामुळं आणि शिवाय माझ्या मैत्रिणीला वडील नाही, भाऊ नाही, मुलगा नाही, पती नाही आणि मुलीला तर शिकायचंय. तिची हुशार बी असताना तिची अपेक्षा होती की मला पुढं काहीतरी व्हायचंय. मग माझ्या मुलाने मला म्हणल्यानंतर मी काही उभं राहणार नाही का, त्यासाठी ती पण माझीच मुलगी हा विचार करून मी थोडासा मला होईन तेवढा मी आधार दिला. हा,
आता ती पोलीस झाली, पोलीस झाल्यामुळं काय आनंद झालाय बुवा, काय वाटतं तुम्हाला?
माझ्या स्वतःचा मुलगा किंवा मुलगी, माझ्या स्वतःचीच मुलगी जो आनंद होतो आई वडिलांना तो मला आज झालेला.
हम्म. बरोबर. आपण पाय हा बोला.
आम्हाला बोलून द्या ना. हो सर, आमच्या परिस्थितीनुसार माझीच मुलगी धरली, आम्ही चौघी एक घास खातो, पण आम्हाला खूप आनंद झाला आज.
नुसार
रात्री स्टेटसला पाहिलं, मुलांना पण आनंद झाला. ही आमची अभिनंदन, एवढे दोन शब्द.
याबाबत पोलीस उपनिरीक्षक उजमा शेख यांनी माध्यमांशी बोलताना आपल्या सर्व जीवनाविषयी ही माहिती दिली आहे. काय म्हणाली ती पाहूया सविस्तर.
नमस्कार, मी शेख उझमा सायरा सलीम. नुकतीच खुल्या प्रवर्गातून माझी पी एस आय यापदी निवड झालेली आहे. संयम हा फार कडवट असतो, परंतु त्याचं फळ मात्र खूप गोड असतो. आज हा अनुभव मला अनुभवायला मिळत आहे तो फक्त आणि फक्त माझ्या आईच्या खंबीर पाठिंब्यामुळे. मी चार महिन्याची असताना माझ्या वडिलांचं निधन झालं. त्यानंतर तिने मी आणि माझी दिदी दोघींचा सांभाळ करून आम्हाला इथपर्यंत आणले. पोलीस खात्यात येणे हे माझं स्वप्न होतं. पोलीस खात्यात येण्याचं स्वप्न जरी मी पाहिलं तरी ते सत्यात उतरवण्याची खरी धडपड केली ती म्हणजे माझ्या आईने. संघर्ष हा प्रत्येकाच्या वाट्याला असतो, परंतु माझ्या यशासाठी स खरा संघर्ष केला तो म्हणजे माझ्या आईने. त्याचबरोबर माझे नातेवाईक, शिक्षकवृंद, मित्रपरिवार यांचं मला प्रत्येक टप्प्यावर लाख मोलाची साथ मिळाली. माझ्या यश यशात प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षपणे मला मदत करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची मी खूप ऋणी आहे. शेवटी मी जाता जाता एकच गोष्ट सांगू इच्छिते, संघर्ष हा रडवतो, परंतु आपलं आयुष्य घडवतो.
इतक्या कष्टामधून त्यांनी पोलीस उपनिरीक्षक होण्याचं जे स्वप्न पाहिलं होतं मुलीने आणि आपल्या आईने जे कष्ट केले ते मुलीने सुद्धा करून दाखवल्याबद्दल सर्व स्तरातून आता तिचं कौतुक होत आहे. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.